बातमी आहे बीडमधून. या ठिकाणी मध्यरात्री drone उडवणाऱ्या तरुणाला पकडण्यात आलंय. वडवणी तालुक्यातील चिंचाळा परिसरातला हा प्रकार आहे. संतप्त ग्रामस्थांनी तरुणाला चोप दिलाय. काही दिवसांपासून रात्रीच्या सुमारास drone घिरट्या घालत होता आणि त्यामुळे आता या तरुणाला चोप दिलेला आहे आणि त्यानंतर पोलिसांनी पकडल्याचं पाहायला मिळत आहे. तर ड्रोनमुळे परिसरामध्ये दहशतीचं वातावरण होतं आणि त्यानंतर आता या तरुणाला कशा पद्धतीनं ग्रामस्थांनी पकडले ते आपण बघू शकतोय. या ठिकाणी बीडमध्ये मागील काही दिवसांपूर्वी drone उडवले जात होते आकाशामध्ये, अशा बातम्या समोर येत होत्या, अशी दृश्य समोर येत होती आणि त्याच प्रकरणामध्ये आता या drone उडवणाऱ्या तरुणाला पकडण्यात आलं आहे. वडवणी तालुक्यातील चिंचाळा परिसरात हा सगळा प्रकार घडलाय. संतप्त ग्रामस्थांनी त्या तरुणाला चोप दिल्याची माहिती समोर येते. तर काही दिवसांपासून रात्रीच्या सुमारास या ठिकाणी drone घिरट्या घालत असल्याचे प्रकार समोर आले होते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.